भंडारा तालुक्यातील पहेला येथून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या निमगाव येथील जोग महाराज गुरुकुल दत्त मंदिर निमगाव येथे पत्रकार तथा प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी दिनांक 23 मार्च रोजी प्रत्यक्ष भेट देऊन हरिभक्त परायण गुरुवर्य ओमदेव चौधरी महाराज यांच्याशी तेथे सुरू असलेल्या सद्गुरू जोग महाराज वारकरी बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था आणि योग महाराज गुरुकुल दत्त मंदिर या संस्थेचे संस्थापक ओमदेव चौधरी महाराज यांच्याशी विविध विषयांवर पत्रकार संजीव भांबोरे यांनी चर्चा करून जोग महाराज गुरुकुलबाबत माहिती जाणून घेतली. यावेळी पत्रकार संजीव भांबोरे यांनी ओमदेव महाराज चौधरी यांच्याशी चर्चा करताना गुरुकुलाची स्थापना करण्याचा उद्देश, गुरुकुलाची व्यवस्था कशाप्रकारे, येथे कोणकोणते उपक्रम राबविले जातात आणि उन्हाळ्यात मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर त्याबाबत आपलं काय प्रयोजन आहे, अशा विविध प्रश्न उपस्थित करून खेळीमेळीच्या वातावरणात ओमदेव महाराज यांनी वरील प्रश्नांवर योग्य उत्तरे देऊन पत्रकारांचे समाधान व्यक्त केले. या संस्थेत एकूण 37 विद्यार्थी असून त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याकरिता सामाजिक कार्यकर्ते संजय एकापुरे यांनी आपली जमीन या उपक्रमाकरिता दान दिलेली आहे.
मी संजीव भांबोरे, पत्रकार, आज भंडारा तालुक्यातील पहिल्यापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सद्गुरू योग महाराज गुरुकुल निमगाव या ठिकाणी मी आज प्रत्यक्षात भेट दिली आणि त्या ठिकाणी ओमदेव महाराज या ठिकाणी प्रत्यक्षात माझ्यासमोर उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की सर, आपण सद्गुरू योग महाराज वारकरी बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था, योग महाराज गुरुकुल दत्त मंदिर निमगाव पहिलाचे संस्थापक हरिभक्त परायण गुरुवर्य ओमदेवजी महाराज चौधरी. तर सर, आपण या ठिकाणी आता मागील एक वर्षापासून नव्यानेच आपण सद्गुरू योग महाराज गुरुकुलची स्थापना केली, तर ही स्थापना करण्यामागचा आपला काय उद्देश आहे, काय सांगाल आपण?
रामकृष्ण हरी. सद्गुरू जोग महाराज गुरुकुलची स्थापना करण्याचा मागचा उद्देश ही महाराष्ट्राची ओळख ही वारकरी संप्रदायाने आहे. वारकरी संप्रदाय आणि महाराष्ट्र यांचं एक समन्वय आहे. नवे नव्हे, हा वारकरी संप्रदाय फार अनादी आहे. ज्या संप्रदायाचा पाया माऊली ज्ञानोबांनी रचावं आणि त्या संप्रदायाचा प्रचार प्रसार, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्या न्यायाप्रमाणे माऊलींनी लावलेलं हे छोटंसं रोपटं त्या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वत्र फैलत पसरत आहे. परंतु पूर्व विदर्भात ज्या पद्धतीने याचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे तो प्रचार प्रसार या ठिकाणी झाला नाही. त्याकरता वारकरी संप्रदायासारखं शुद्ध संप्रदायाचा प्रचार आपल्या भागात सुद्धा व्हावा, नवीन नवीन कीर्तनकार बनावेत, नवीन नवीन प्रचारक बनावे, ह्याकरता त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं प्रचाराच्या माध्यमातून सद्गुरू जोग महाराज गुरुकुल याची स्थापना आपल्या दत्त मंदिर निमगाव येथे करण्यात आली.
गुरुकुलाची व्यवस्था म्हणजे कशा प्रकारे, म्हणजे आता सध्या परिस्थिती सुरू आहे?
आता आपल्याकडे त्या ठिकाणी एकूण 40 विद्यार्थी त्या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत आणि त्यांना शालेय शिक्षण आणि अध्यात्म शिक्षण हे दोन्ही प्रकारे दिल्या जाते. सकाळी 5ला पोरं त्या ठिकाणी आमचे सर्व विद्यार्थी उठतात, काकडा भजन, गीता पाठ, विष्णू सहस्त्रनाम, संस्कृत वगैरे त्यांना शिकवल्या जाते. नंतर त्यांना नाश्ता दिला जातो, नाश्ता वगैरे दिल्या जाते पोरांना. त्यानंतर त्या ठिकाणी पोरांचा शालेय अभ्यासक्रम घेतला जाते. त्यानंतर पोरांचं जेवण होते आणि मुलं त्या ठिकाणी शालेय शिक्षणाकरता गांधी विद्यालय पहिला येथे त्या ठिकाणी आमच्या गुरुकुलांना मिळालेली जी बस आहे त्या बसने त्या ठिकाणी ते प्रवास करतात. आणि मुलांचं सर्व व्यवस्था ही मुलांना शिक्षणाकरता आम्ही 21,000 रुपये फीस घेतली, परंतु 21,000 फीसमध्ये त्यांचं 3 टाईम जेवण, त्यांच्या इंग्रजी गणिताची म्हणजे वर्षाची 21,000, त्यामध्ये 3 टाईम जेवण आहे मुलांना, त्यांचा औषधी खर्च आहे, दवाखाना खर्च आहे, शाळेत जाण्याचा खर्च आहे, इंग्रजी गणिताची ट्युशन आहे, मृदुंगाचा क्लास आहे, गायनाचा क्लास आहे, अध्यात्मक शिक्षण आहे.
म्हणजे वर्षाची 21,000 आहे का?
हे सर्व त्या ठिकाणी पाठ्यपुस्तका वगैरे आमच्याकडूनच पुरवठा होतो. हे सर्व 21,000मध्ये केल्या जाते, परंतु 21,000मध्ये हे काही भागत नाही. म्हणून याकरता जी सर्वस्व मदत आहे ते आमचे स्नेही आणि ह्या गुरुकुलाचे जे आधारस्तंभ आहेत, ज्यांनी ही जागा आम्हाला आपली 11 एकर जागा त्या ठिकाणी 11 एकरपैकी त्या ठिकाणी 3 आणि नवे नवे पूर्ण 11 एकर जागा गुरुकुलाच्या त्या ठिकाणी विकास कामाकरता दिली आणि त्या शेतीतून उत्पादन घेऊन ते कसं तरी त्या ठिकाणी पोरांचं उदरनिर्वाह आणि बाकी त्या ठिकाणी व्यवस्था केल्या जाते. परंतु हे सर्व चालवण्याच्या मागे आमचे हरिभक्तपरायण आमचे संजू दादा एकापुरे यांचा फार मोठा आधार या गुरुकुलाला लाभलेला आहे.
येथे कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
येथे सकाळी गीतापाठ होते, त्यानंतर त्या ठिकाणी काकडा भजन होते, त्यानंतर योगा होतो. योगा झाल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा शालेय शिक्षण घेतल्या म्हणजे अभ्यासक्रम पूर्ण केल्या जाते मुलांचं.
शनिवार रविवारला मृदुंग गायनाचा क्लास होते. सायंकाळला त्या ठिकाणी पोरांची 6 ते 7 ह्या दरम्यानमध्ये त्या ठिकाणी ट्युशन घेतल्या जातात, 6 ते 8 ह्या दरम्यान असे उपक्रम असतात. 9ला जेवण होते मुलांचं आणि 9:30ला झोपी जातात.
ओमदेवजी महाराज, आता उन्हाळ्याच्या मुलांना सुट्ट्या लागणार आहेत, तर आपलं नवीन प्रयोजन मुलांकरता काय आहे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या करता?
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना लागणार आहेत आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मुलांना आपण त्या ठिकाणी 15 दिवसाच्या सुट्ट्या देणार आहोत आणि 15 दिवसानंतर पुन्हा मुलांना आपण आपल्याकडेच बोलावणार आहोत. परंतु माझी सर्व पालकांना एक विनंती असणार की उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपल्या मुलांना त्या ठिकाणी सुसंस्कार लावावेत, कारण आज संस्काराची फार गरज आहे. शिक्षणाबरोबर संस्कार सुद्धा असणे तेवढेच गरजेचं आहे. हा मुलांनी आपल्या आईवडिलांचा सांभाळ करावा, देशाची सेवा करावी, यांना संस्कृती कळावी, याकरता मुलांना चांगल्या संस्काराची सुद्धा तेवढीच गरज आहे. म्हणून आता आपल्या भागामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 20 तारखेपासून येणाऱ्या 20/4.